shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत कामदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे तितकंच वेगवेगळं असतं. कामदा एकादशी ही इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याचबरोबर जीवनातील सर्व संकट दुःख दूर होऊन सुख शांती समृद्धी प्राप्त होते. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या कामदा एकादशीला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने फक्त एक दिवसातच आपल्या घरात पैसा, धन, संपत्ती ही येऊ लागेल आणि चहूबाजूने श्रीमंतीचा योग सुरू होऊन गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय असणारी गोष्ट म्हणजे तुळस. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू हे कुठेही जात नाही. त्या घरावर त्यांचा सदैव आशीर्वाद राहतो. यामुळे त्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये एक तरी तुळस ही असायलाच हवी. आता ज्या घरामध्ये तुळस नसेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी तुळस घरी आणून लावायची आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुळस आणून लावली तर साक्षात तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल असं म्हटलं जातं. कारण तुळस ही सात्विकतेचं प्रतीक आहे आणि नियमित तुळशीच्या दर्शनाने सुख समृद्धी प्राप्त होते. तुळशीचा स्पर्श प्रचंड आपल्याला ऊर्जा देतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. ज्या ठिकाणी तुळस असते तेथील वातावरण नेहमी शुद्ध राहते, तिथली नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते.
तुळशीमुळे आपले मन प्रसन्न होते आणि आनंदी राहते आणि म्हणूनच तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व आहे. तेवढेच वैज्ञानिक आणि शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने तुळस ही अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. संत नामदेव म्हणतात, ज्या घरात तुळस नाही ते घर ओघर समजावे, तेथे यमदूताचे वास्तव्य असते. परमेश्वराची आज्ञा म्हणून ज्याच्या घरी तुळशी वृंदावन आहे त्याला श्रीहरी प्रसन्न होतो आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात त्याचे जन्ममरण चुकलेच म्हणून समजावे असं म्हटलं जातं. त्याचबरोबर संत एकनाथांनी तुळशीच्या पानाचे अनेक महत्त्व हे सांगितलेले आहेत. अर्थात तुळशीचं एक पानही त्रिलोक्या समान आहे आणि म्हणूनच तुळशीच्या पानाशिवाय भगवंताची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही. जेव्हा एक पान हे भगवंतांना नैवेद्य ठेवताना त्या नैवेद्यावरती ठेवलं जातं तेव्हाच भगवंत नैवेद्य ग्रहण करतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या तुळशीला इतकं महत्त्व दिलं जातं. आणि त्यात उद्या एकादशी आहे म्हणजे या तुळशीला विशेष महत्त्व आहे. सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. एकादशी आहे तर भगवान श्रीहरी विष्णूंना पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं ही अतिशय प्रिय आहेत म्हणून पिवळी फुलं त्यांना अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुळशीच्या मंजुळा, तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही तुळशीच्या पानांची माळ देखील त्यांना अर्पण करू शकता. पिवळे नैवेद्य अर्पण करायचे आहेत, यामध्ये तुम्ही पिवळी केळीसुद्धा अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला लगेचच सकाळीच हा उपाय करायचा आहे. बघा, सकाळी कोणतेही उपाय करण्यासाठी जी वेळ असते ना ती खूप चांगली मानली जाते. लक्ष्मी येण्याची, लक्ष्मीला प्रसन्न करून घे घेण्याची ती वेळ मानली जाते. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, उद्या एकादशी आहे म्हणून अर्थात तुळशीला कुठल्याही प्रकारचं जल अर्पण करायचं नाही, तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही. परंतु उद्या तुम्हाला तुळशीला एक वस्तू मात्र आवर्जून अर्पण करायची आहे, ती म्हणजे हळदी पावडर. तर तुम्हाला एक चिमूटभर हळद घेऊन तुळशीच्या मुळांना अर्पण करायचे आहेत. ही हळद अर्पण करताना तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ही हळद अर्पण करण्याच्या अगोदर एक दिवा तुळशीपाशी लावा किंवा दिवा लावणं शक्य नसेल तर अगरबत्ती लावून घ्या आणि यानंतर ही हळद जी आहे तर ती तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. यानंतर बघा, तुळशीला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. जर तुम्हाला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं तुम्हाला पठण करत या अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे.
जर तुम्ही कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाचा आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, कष्ट करून तुमच्याकडे पैसा हा टिकत नसेल, आलेला पैसा हा पुन्हा घराबाहेर निघून जात असेल, यामुळे घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तर तशी तुम्हाला माता तुलसीला म्हणजेच माता लक्ष्मीला प्रार्थना करून सांगायची आहे. उपाय तुम्ही करून पहा. उद्याच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण उद्या शुक्रवार आहे आणि शुक्रवार दिवशी ही एकादशी आलेली आहे आणि शुक्रवार हा शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह हा धनासंबंधित आहे. जेव्हा आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. यामुळे उद्या तुम्हाला चिमूटभर हळद तुळशीला आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला सायंकाळच्या वेळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा ते साडेसात या टायमिंगमध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला पाच मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. यानंतर या तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. यामध्ये दुहेरी कापसाची वाती लावायची आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप तुम्हाला घालायचं आहे किंवा तेल तुम्ही देखील घालू शकतात. यानंतर हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग आणि एक अखंड वेलची टाकायची आहेत. दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर या दिवे जे आहेत तर यातले दोन दिवे हे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावताना त्याची दिशा ही उत्तरेकडे असायला हवी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. यामुळे तुम्हाला एक दिवा हा तुळशीपाशी उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. यानंतर त्यातला एक दिवा हा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि दुसरा दिवा जो आहे तर तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि यामुळे हा दिवा लावल्याने माता अन्नपूर्णा ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. प्रत्येक दिवा लावताना दिव्याखाली आसन द्यायचं आहे. हे आसन तुम्ही तांदळाचं देखील देऊ शकतात. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.